वरील ही बागबानी आहे. सुंदर पद्धतीनं थोडासा वेळ देऊन जर आपण छतावरच टेरिसवर आपण जर असे काही झाडं आणि वेल्या जर लावल्या तर निश्चितच त्याचं आपल्याला फळ मिळतं. पुण्यामध्ये माधवी सावंत या मॅडमनी त्यांच्या छतावर अशा नारळाच्या जटांमधून शेत वरती झाडं वगैरे लावलेले आहेत. ते या ठिकाणी मी सुद्धा तसा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. नारळाच्या जटांमध्ये काही वेली वगैरे लावलेल्या आहेत, त्याही आलेल्या आहेत. हा यावर्षीचाच प्रयोग आहे. आणि हा काकडीचा वेल खालून आलेला आहे. हा कद्दूचा वेलसुद्धा खालून आलेला आहे. या ठिकाणी फुलांची वेलीसुद्धा खालून आलेली आहे. या ठिकाणी वेलांसाठी छोटासा असं मांडव केलेला आहे. हे तोंडले काकडीचं हे वेल आहे, याला तोंडले म्हणतात. या ठिकाणी थोड्याशा केळी वगैरे लावलेल्या आहेत. दोन झाडं केळीचे लावलेले आहेत आणि मूग सुंदर असा आहे. या ठिकाणी बघा, हे शेमण्याचे वगैरे वेला जे आहेत. या ठिकाणी तुरीला भरपूर असे फुलं आलेले आहेत. तूर ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आलेली आहे तुळस. या ठिकाणी बघा, हे गवती चहाची एक एक काडी लावलेली होती, त्याच्या आता चांगल्या पद्धतीनं त्यांना ग्रोथ केलेला आहे. आणि हा आपला पत्ती अतिशय चांगल्या पद्धतीनं हे या ठिकाणी. हा बघा मूग, छतावर हा मूग किती व्यवस्थित आलेला आहे. आदर आहे, एका ट्रेमध्ये लावलेला आहे तो. आणि ही भेंडी, हे लेडी फिंगर बघा की अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मुगाला भरपूर असं एक फुलवरा धरलेला आहे. मिरचीची टुजी कटिंग केलेली आहे, त्या टुजीची कटिंगमधून हे येत आहे. भेंडीला भरपूर अशी फुलं वगैरे आहेत. हे फुलांचं आणि चिमण्यांचं पाणी वगैरे. यामध्ये गोबी लावलेली आहे. भुईमुग आहे, पसऱ्या भुईमुग, शेपू आणि गोबी, फुलगोबी, टोमॅटोजना सुद्धा फुलं धरलेले आहेत. हे इकडे सुद्धा भेंडी, चिमण्यांसाठीचं खाद्य पाणी जांभळीला सुद्धा ही कलम केलेली आहे. कलांगडाचं वेल वरतीच आहे, छतावरच लावलेलं आहे, तर ते सुद्धा व्यवस्थित आलेलं आहे. कारल्याचं वेल, कारल्याच्या वेलानं सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित ग्रोथ धरलेला आहे आणि कारले तोडायला सुद्धा आलेले आहेत. हे एक तोडलेलं आहे कारलं. हे रानकांद्याचं फूल आहे. रानकांद्याची फुलं हे पावसाळ्यातच येत असतात आणि अतिशय छान असे हे फुलं असतात. हे बघा, हे रानकांद्याचं फूल या ठिकाणी सुद्धा फुलांचं लावलेलं आहे आणि हे नारळाच्या जटांमध्ये फक्त हे सर्व येतं. हे बघा, असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी व्यवस्थापन केलेलं आहे. कलांगडू या ठिकाणी हे आंबाडा, हे टमाटे बघा किती लागलेले आहेत. छतावरच ह्या ठिकाणी हे फुलवलेलं हे सर्व आहे. हे पक्षी वगैरे येतात आणि या ठिकाणी जे हे रानबाग जी आहे ही छतावर फुलवलेली आहे. या ठिकाणी इकडे शेलण्या वगैरे भरपूर लागतात, काकडी लागतं, चवळी लागतं, भुईमूग, गोबी, अतिशय मस्त. हे मेथी बघा, अशा वेस्टेज वस्तूंमध्ये मेथी, पालक आणि शेपू या इकडे या ठिकाणी वाल आहे. एक काकडीचं वेल आहे आणि एक कलांगडाचं आहे. या ठिकाणी सुद्धा बॅगमध्ये लावलेलं आहे. मूग आहे, भेंडी आहे, परत कलांगडाचं वेल आहे, वरती गेलेलं आहे, तुझी कटिंग केलेली आहे. चवळीसुद्धा इकडे आलेली आहे. अशा पद्धतीनं करू शकता, आपणही करू शकता. या ठिकाणी केळीचे झाडं बघा, हे केळीचे झाडं आणि या केळीच्या झाडांमध्ये हे बाकीचं तूर वगैरे लावलेलं आहे. आणि माझं सर्वांना असं सांगणं आहे की आपणही ही अशी छतावर बाग फुलवू शकता, भाजीपालाही घेऊ शकता आणि संपूर्ण सेंद्रिय खताचं हे भाजीपाला या ठिकाणी लावून आपण स्वतःला आपल्याला भाजीपाला उपलब्ध करू शकता, असं मला संदेश द्यायचा आहे. आणि हे शक्य आहे. अनेक काही यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओज आहेत, त्यांचासुद्धा तुम्ही या ठिकाणी संदर्भ घेऊ शकता, पाहू शकता आणि छतावर ही छोटीशी अशी आपली भाजीपाल्याची आयुर्वेदिक एक शेती आणि ही करू शकता. धन्यवाद. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.